हॅलो फ्रेंड्स, आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन अपडेट पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल. तर या ठिकाणी या योजनेमध्ये काही बदल सरकारने केलेले आहेत. अगोदर हे साठ वर्ष वयोमर्यादा याची होती, आता त्यांनी पासष्ट वर्षे एवढी केलेली आहे, म्हणजे पासष्ट वर्षीय महिलांना हा फॉर्म भरता येतो. तसेच बघा त्यांनी काय काय बदल केलेले आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. तसेच याची तारीख पण वाढलेली आहे बघा ॲप्लिकेशन दे करण्याची. अगोदर किती पंधरा जुलै होती, त्यांनी एकतीस ऑगस्ट एवढी तारीख त्यांनी वाढवून दिलेली आहे. तसेच आपण पाहूयात documents ची काय वगैरे केलेली आहे त्यांनी. आधी अधिवास प्रमाणपत्र अनिवार्य होते, आता लाभार्थी महिलेकडे हे प्रमाणपत्र नसल्यास त्याच्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड पाहिजे तुमच्याकडं. तसंच मतदान ओळखपत्र पण चालतं, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजे टी सी पण चालते आणि जन्म दाखला, ह्या चारपैकी तुम्हाला कोणतंही एक डॉक्युमेंट या ठिकाणी पाहिजे आहे. तसेच बघा ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यास येईल. ओळखपत्र कोणते असेल किंवा प्रमाणपत्र असेल ते पण ते ग्राह्य धरण्यात येईल. तसेच बघा शेतीविषयक पाच एकर शेतीची अट त्यांनी काढून टाकलेली आहे. अडीच लाख रुपयांचा उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे त्यांनी या ठिकाणी बदल केलेले आहेत बघा लाडकी बहीण योजनेची योजनेबद्दल. तसेच बघा ही जी योजना आहे याचे ॲप्लिकेशन फॉर्म सध्या ऑफलाईन भरण्यात चालू आहे. तुम्ही अंगणवाडी गावातील अंगणवाडीमध्ये हे फॉर्म भरून देऊ शकता. तसेच बघा हे ऑनलाईन सध्या वेबसाईट चालू नाही आहे याची, त्यांनी सध्या चालू केलेली नाही आहे. ती एक नारी शक्ती ॲप्लिकेशन आहे, नारी शक्ती, तिथून तुम्ही हे ॲप्लिकेशन भरू शकता, नारी शक्ती. तर वे ऑनलाईन वेबसाईट जेव्हा चालू होईल तेव्हा तुम्हाला कळवण्यात येईल की हे कधी चालू होणार आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन भरण्याची वेबसाईट कधी सुरू होईल तेव्हा ते तुम्हाला सांगण्यात येईल. आणि काही ह्याच्यामध्ये काही तुम्हाला डाऊट असेल किंवा काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तसेच अविवाहित महिलांनासुद्धा मुलींना या योजनेचा आता लाभ घेता येणार आहे. तसेच त्यांच्या अटी काय आहेत ते पाहून तुम्ही फॉर्म भरू शकता. अशा प्रकारचे त्यांनी बदल या ठिकाणी या योजनेमध्ये केलेले आहेत. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिलेली लाडकी बहीण योजनेची काय काय म्हणजे नवीन काय हे केलेले आहेत त्यांनी बदल केलेले आहेत या योजनेमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.